पुण्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना कर्मचारी हा दर्जा मिळावा, मानधनाऐवजी आता वेतन मिळावं या मागणीसह त्यांच्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे.
अंगणवाडी सेविकांचं त्यांच्या विविध मागणीसाठी पुण्यातील विभागीय उपायुक्त महिला बाल विकास यांच्या कार्यालयाच्या समोर थाळीनाद आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. जर आपण बघितलं तर खूप मोठ्या संख्येने हे अंगणवाडीचे जे सगळे महिला आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा पद्धतीने अक्षरशः रस्त्यावर बसून त्यांचे विविध जे मागण्या आहेत ते कुठेतरी मांडताना दिसत आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत, अडचणी काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पहिले तर आपण सरांकडे जाऊ. सर, खूप मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, गेले अनेक दिवस आंदोलन सुरू आहे, आता नेमके काय मागण्या आहेत?
मागणी जी पहिल्या दिवशी होती त्या दिवसाला आता 1 महिना 4 दिवस झालेत, मागण्या तशाच कायम आहेत.
हे आंदोलन केले.
खूप म्हणजे खूप आम्ही मेहनतीने आम्ही कष्ट करतो आणि अंगणवाडीचं इतकं आम्ही कामं करतो, पण त्याच्या आम्हाला मानधन खूपच खूपच म्हणजे खूपच कमी आहे. खूप म्हणजे खूप कमी आहे आम्हाला मानधन.
मोदीजी म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव, मग एवढ्या सगळ्या आम्ही आत्ता बेटीच आहोत ना त्यांच्यासाठी, तर आमच्या मागण्या का नाही पूर्ण करत आहेत? नुसतं सबका साथ सबका विकास, हा कसला सबका साथ? सबके साथ कुछ जनों का विकास हो रहा है.
बघतो या सगळ्या महिला त्यांच्या वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते मांडतायत. आज किती वर्ष झाले तुम्ही आहात सेवेत आणि किती मानधन मिळतो आता?
मला 35 वर्ष झाले मी सेवेत आहे आणि आता मला 10,400 असं मानधन मिळते. तर एवढ्याशा मानधनामध्ये तर काही भागतही नाही. आमच्या इथे अंगणवाड्यांमध्ये प्रामुख्याने एकट्या महिलांचं प्रमाण जास्त आहे. विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि त्या एकट्या कमावत्या आहेत. एवढ्याशा मानधनामध्ये त्यांचं भागतही नाही. तर शासनानं याकडे लक्ष देऊन काहीतरी चांगला निर्णय, योग्य निर्णय द्यावा हीच अपेक्षा आहे. अन्यथा आम्ही येत्या त्यांच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू आणि आम्हाला जे करायचं ते आम्ही पुढे करूच.
आणि आता किती मानधन मिळतो तुम्हाला?
10,000 रुपये.
त्याच्यात कसं भागवता तुम्ही सगळं?
आता नाही भागत आहे आमचं काहीच त्याच्यामध्ये.
महागाई एवढी वाढली आहे. पूर्वी आम्हाला म्हणजे 3-4 हजारात तरी बाकीचं राशन वगैरे आम्ही कमी कमी किमतीत भरत होतो. आता 10,000 मुलांच्या शाळेची फी बघायची का घर खर्च बघायचा, भाजीला गेलं तरी 100ची नोट मोडली तरी 2 टायमाची भाजी व्यवस्थित येत नाही.
अंगणवाडीतील जे सेविका आहेत ते या ठिकाणी थाळीनाद आंदोलन करतायत. कॅमेरामॅन विजय राऊत, समी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.